नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुमच्या मागे कुठल्या आडापिडा, साडेसाती, लक्ष्मी बांधण किंवा चेडा गोटे सोडण्याविषयी असो किंवा शंका असो, माहिती घेणे असो केली असेल, भानामती सोडली असेल किंवा लक्ष्मी बांधली असेल किंवा वाऱ्याची समस्या असेल, गेनमाळ विषयी शंका असेल किंवा मात्रांविषयी शंका असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवीचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, स्वयंभू देवींची माहिती असो, शोध अस्तित्वाच्या ह्या चॅनलनं काहीतरी वेगळी माहिती दिली आहे आणि ते सांगण्याचं कार्य व सत्य सांगण्याचा आमचा धंदा, आम्ही नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. ते सर्व माहिती आम्ही सांगण्याचं कार्य हे करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं कार्य हे आम्ही करत असतो. भक्ताची कमेंट आली की दादा नेमकं खाण्यापिण्यामध्ये टाकून देतात का, नाभिबंधन करतात का? तर मित्रांनो, ह्याच्यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे, संपूर्णपणे बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही आणि तुम्हाला बऱ्यापैकी माहिती ह्या व्हिडिओद्वारे प्राप्त होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर कोणाला काय टाकून देत असेल खाण्यामध्ये, वशीकरण म्हणा किंवा राजमोहिनी टाकून देतात, काही जडीबुट्या टाकून देतात, सिद्ध करून मंत्र मंत्र टाकून देत असतात, त्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवला आहे. पण आजचा व्हिडिओ नाभिबंधन म्हणजे काय, ह्याचे काय तोटे होऊ शकतात, हे कोणाला दिलं जातं, ह्याचा नुकसान काय आहे, मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ मोठा होणार आहे, व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यावर माहिती तुम्हाला संपूर्णपणे प्राप्त होईल. जर अर्ध्यातून तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला अर्धीच माहिती प्राप्त होईल, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नाभिबंधन ही अवघडामधील उच्चस्तरीय तांत्रिक क्रियांपैकी एक आहे. तांत्रिकमध्ये कपडे, केस किंवा इतर कोणत्याही वस्तूची आवश्यकता नसते, परंतु या तंत्रांमध्ये तिच्या कोणत्याही वस्तूची आवश्यकता नसते. उलट या क्रियांमुळे तयार होणारी उभती नसते. उलट या क्रियांमुळे तयार होणारी उभती पीडित महिलेला अन्न मिठाईमध्ये मिसळून दिली जाते किंवा इतर पेय खाण्यामध्ये दिली जाते, जसं की चाय असेल, ज्यूस असेल, पाणी असेल किंवा एव्हरीवन. सात दिवसानंतरच मुख्य कुटुंबातील शत्रुत्व वंशवळ थांबवण्यासाठी केले जाते. नाभिबंधनाची लक्षणे ज्या दिवशी स्त्रियांना हे खाऊ घालतात त्या दिवशी त्याचे मन स्थिर होते आणि सतत विचित्र वास येऊ लागतो. काही तासानंतर ही लक्षणे औषध विषयी अचानक गायब होतात आणि नंतर सात दिवसांनी त्याचे वास्तविक परिणाम दिसून येतात. स्त्रियांनी त्यांच्या पतीशी किंवा कुटुंबातील सदस्यांशी संपर्क करू नये. सर्व पायांमध्ये सतत दुखणे, कमरेमध्ये सतत दुखणे, नाभीभोवती तापवणे, गर्भधारण न होणे किंवा तीन महिन्यात गर्भधारण होणे किंवा तीन महिन्यात गर्भधारण होणे.
शरीराची ताकद सतत कमी असणे, कमी असण्याबरोबरच भूक न लागणे, म्हातारपण दिसून येणे, पायाच्या तळात सतत जळजळ होणे, मुंग्या चावल्यासारखे वाटणे ही महत्त्वाची लक्षणे हे असू शकतात नाभिबंधनाची, हे मात्र लक्षात ठेवा. आजकालची दुनिया जरी पाहिली गेली मित्रांनो, कोण कोणाचं नाहीये. काही लोक प्रेमापोटी एखाद्याचा संसार देखील मोडतात. असं काही उदाहरणं काही लोक मला सतत त्यांची माहिती सांगतात की दादा माझ्या बायकोला किंवा माझ्या लव माझ्या पोटात दुखलं म्हणून तिनं वशी करून केलं. काही प्रेमापोटी हे करत असतात, काही पैशापोटी हे करत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, वशीकरणाचे असे भरपूर प्रकार आहेत, भरपूर प्रकार आहेत. कोण चेड्याच्या विषयी त्यांच्यावर सोडतो जेणेकरून त्याचं बुद्धिभ्रष्ट करण्याचं काम करतो, त्याला आपण भानामती म्हणतो. कोण चक्र सोडून करतो, कोण उच्चाटन करतो, कोण मूठ मारतो, कोण मित्रांनो करणी देखील करतो. हे असे काही करणीचे देखील प्रकार आहेत. त्या प्रकारपैकी मित्रांनो एक प्रकार म्हणजे नाभिबंधन. नाभिबंधन म्हणजे फक्त हे स्त्रियांनाच दिले जातं. एखादी स्त्री जर पुरुषाला भेटत नसेल किंवा त्याच्यावर त्याचं प्रेम असेल तर मित्रांनो त्या स्त्रीला खाण्यामध्ये, मिठाईमध्ये किंवा पाण्याच्या पिण्यामध्ये किंवा ज्यूसमध्ये अशा ठिकाणी काही वस्तू म्हणजेच तिला राजमोहिनी सिद्ध करून ते दिली जाते. आणि जर ती स्त्री ते पिली तर ते नाभीमध्ये म्हणजे पोटामध्ये अडकून बसते आणि तिथून ते सात दिवसानंतर गायब होते. तुम्ही दवाखाने केलं तरी दवाखान्याचा रिपोर्ट नॉर्मल येतो, एक्सरा जरी काढला तरी त्याचा रिपोर्ट नॉर्मल होतो, पण दुखणं मात्र जात नाही. सतत घरामध्ये चिडचिडपणा होतो, वातावरण हे बिघडून जातं. त्याच्यानंतर तिचे गर्भ धारणा जर झाली तर तीन ते चार महिन्यामध्ये गर्भधारणा देखील हे पडू शकते व तिचं पोरगं देखील उगवू शकत नाही, जेणेकरून त्यांचा वंश थांबवायचं काम देखील हे नाभिबंधन करू शकतं. किंवा त्या स्त्रीला वशीकरण करून आपलं करून घेण्याचं कार्य हे नाभिबंधन करत असतं, हे विद्या करत असते. मित्रांनो, हे विद्या अघोर साधनातील एक विद्या आहे, तिला अघोरी देखील म्हणलं तरी चालतं. तर मित्रांनो काही असे लक्षणे देखील मी तुम्हाला सांगितले. डोक्यात दुखणं, नाभीभोवती दुखणं, पोटाभोवती दुखणं, कंबर दुखणं, तळ हाताला मुंग्या चावल्यासारखं वाटणं, सतत विचार घाण येणं, तोंडातून अंगातून वास येणं, किंवा एखादी स्त्री असेल, सुंदर असेल, भरपूर चांगले दिसत असेल, जेव्हा हिला नाभिबंधनामध्ये पावडर टाकून जेव्हा तिच्या पोटात जाते तेव्हा तिचा म्हातारपण दिसावं लागतं किंवा तिचा चेहरा सुकल्यासारखा होतो, एखादा वाळल्यासारखा होतो, म्हणजे की वाळल्या बोंबिलासारखा होतो. मग ती स्त्री वेगळीच दिसायला लागते, भूतासारखी दिसायला लागते. कारण हे करणारे काही लोक एकतरी शेजारचे तर असतात किंवा पाजारचे तर असतात किंवा मित्राखातीर तर करतात, कोण तर पैशापोटी देखील करतात. आपले लोक जर पुढं जायला लागले तर मित्रांनो पाय खेचण्याचे आपले भावभावकी कधीही कमी पडत नाही. खेचला पाय त्याला चेडावरनं विधी केला, करणीवरनं विधी केला, मग दवाखाने जरी फिरले पैसा मात्र जातोय, फरक मात्र काडीचा देखील पडत नाही. म्हणून मित्रांनो ह्याच्यामध्ये स्त्रियांना जास्त हे नाभिबंधन केलं जातं, स्त्रियांना काबीज करून घेतलं जातं, स्त्रियांना वशी करून करूनच केलं जातं.
कारण त्यांच्या पोटामध्ये जे चालणारे यंत्र असतात त्या यंत्राला तिथंच थांबवण्याचं कार्य म्हणजे हे नाभिबंधन विद्या करत असतं. हे मित्रांनो अवघड साधनापैकी अमावस्याला किंवा ग्रहणा दिवशी हे सिद्ध पावडर करून तो अघोरी किंवा अवघड काय देवानो जे व्यक्ती असतो तो काही व्यक्तींना ते सिद्ध करून त्या फोटो देखील लागत नाही. मित्रांनो जरी तिच्या नावावर देखील जी पावडर दिली ती पावडर जर तिच्या खाण्यापिण्यामध्ये आली तर मित्रांनो समजून जावा की तिला नाभिबंधन झालं. नाभिबंधन हे कुठं देखील निघत नाही. जर तुम्ही किती कलम टोकले टोकले काही जरी केलं तर नाभिबंधन हे लवकर सुटत नाही. ते अवघड आहे, ते विचित्र आहे, ते विचित्र आहे. कारण जास्त करून स्त्रिया हा लवकर असल्या प्रश्नांना किंवा सासू सुनाचं भांडणं झालं, सासूच्या चाड्या हे सुनाला सांगितलं तर सून सासूला मारायला रिकामी, सासू सुनाला मारायला रिकामी. मग काय जर मारामाऱ्या नाही झाल्या किंवा काय कुणी ऐकलं नसल तर हे असला रास्ता मात्र आपवायचं काम करतात. त्याच्यानंतर ह्यांना पत्न ह्यांचीच पत्न ह्यांना भोगावे लागतात. मित्रांनो दुश्मनी असावी, मनात राग देखील असावा, नाही असं नाही, पण मित्रांनो एखाद्यावर जर तुम्ही क्रिया करत असाल, एखाद्याला जर बांधत असाल, एखाद्याचा परवार जर तुम्ही नाश करत असाल, तुमचं लपडं होतं, तिचं लग्न झालेलं आहे, मला तिला कसं पण आता आणायचंच आहे, तिला दोन पोरं जरी असले तरी मी सांभाळायला तयार आहे, म्हणून काय काय लोक नाभिबंधन करतात जेणेकरून त्या स्त्रीचा वंशच वाढला नाही पाहिजे, ते सतत आजारी पडले पाहिजे आणि सतत तिचा पोटाचा आजार म्हणून पोट पोट म्हणून ती मेली पाहिजे किंवा पोट पोट म्हणून ते झुरली पाहिजे, पोट पोट म्हणून ते त्या नवऱ्याला जवळ बी येऊन दिलं नाही पाहिजे, म्हणून काही लोक प्रेमापोटी देखील असं करतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो विचार जर तुमच्या घाण असतील, मनामध्ये जर तुमच्या पाप असेल तर स्त्री तुम्हाला ते भेटू शकते, पण जशी खुश राहायची तशी ती खुश राहू शकत नाही. तिचा तळतळा देखील तुम्हाला घ्यावा लागतो, नवऱ्याचा तळतळा घ्यावा लागतो. काय काय वेळेस पोरं बाळं झाले तर पोरं बाळांचा देखील तळतळा घ्यावा लागतो. ते घेतल्यानंतर तुम्हाला देवाच्या काठीला आवाज आहे आणि ते आवाज खूप मोठा आहे आणि त्याच्यानंतर ते आवाज पडला, काठी पडली तर जसं तुम्ही तिच्यावर केलेलं आहे तर कार्य हे सुरू होत असतं. पापाचे धनी नका होऊ, हे मात्र लक्षात ठेवा. भक्तीच्या मार्गाने चला, शक्ती भेटेल. पापाच्या मार्गाने गेलं तर शेवटी पापच भेटेल. जसं आपण ज्या बियाचं पीक पिकवतो त्याच बियाचं पीक पिकतं, तसंच मित्रांनो ज्या तुम्ही घाण ते घाण म्हणूनच ओळखलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक असे मी देखील बघितलेले आहेत, माझ्या पत्नीला मारायचं आहे, पण मित्रांनो एक सांगतो, कुणाच्या पत्नीला मारायला हे मात्र हात तुमचे एवढे स्वच्छ नाही आहेत आणि एखाद्याला तुम्ही मारून टाकायला एवढं तुम्ही अजून मोठे देखील झालेले नाही आहेत. तुम्ही निसर्ग जगा, तुम्ही तुमच्या कष्टाने पुढे जावा. कष्टाने पुढे गेल्यानंतर कष्टाची भाकर हे सर्वात चांगले असते, ते पचती देखील, त्याच्यामध्ये कुठली भीती नसती. जसं चोराला चोरी केल्यानंतर भीती असती, जर कष्टच माणूस कष्टाने कमवत असला त्याला कशाची भीती नसते, पण चोराला मात्र भीती असते. कोणीतरी येईल, पोलीस तरी येईल, कोणीतरी बघेल, हे त्यांना भीती असते. पण त्यांना हे माहीत नसतं काय काय वेळेस तिसरा डोळा हा आपल्याला बघतोय, मग धडा मात्र शिकवतोय, हे लोकांना काही माहीत नसतं. मित्रांनो, असले कृत्य करू नका. असले कृत्य करत असताना एखाद्या स्त्रीला मूलबाळ होत नाही, एखादी स्त्री तडफडती, एखादी स्त्री तडफडून तडफडून त्याचा अक्षरशः मित्रांनो पेशी देखील कमी होतात, रक्त कमी होतं, अचानक वेगवेगळे रोग देखील तिला घडू शकतात. हे काय नाभिबंधन केल्यानंतर एखाद्यावर जर तुम्ही असल्या क्रिया करत असाल शेवटी पापाच्या धन्यात जाचाल तुम्ही, हे मात्र लक्षात ठेवा. हा शब्द माझा लक्षात ठेवा. जर पापाच्या दुनियेत जायचं असेल, जर तुमच्या पोरांचं फ्युचर हे घाण करून घ्यायचं असेल, जर तुम्ही एखाद्यावर करणी केली, जर तुम्हाला लेकरं बाळ असले, तुम्हाला असं समजू नका की देव तुम्हाला माफ करेल, हे चुकीचं आहे. देव तुम्हाला माफ करणार नाही. जर तुम्ही एखाद्या स्त्रीला दिलं, एखाद्या स्त्रीचा संसार मोडला, हसता खेळता परिवार मोडला, तर तुम्हाला ते देखील फेड येणार आहे. हा थोडी दमाने फेड भेटते, पण ते फेड अशी भेटते त्याच्यानंतर तुम्ही त्या खड्ड्यातलं पडल्यावर कधीच बाहेर निघू शकत नाही. मग कुठलेही देवधर्म फिरा, कुठलेही काय करा, तुमच्या चुकीची शिक्षा तुम्हाला भेटतीच आणि भेटायलाच पाहिजे, हे मात्र आपल्या शास्त्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हा काही लोकांना जरा उशिरा भेटते पण भेटणारच, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या अनुभवाचे बोलत अहो काय काय लोक करण्या करणारे तडपून तडपून आमच्या पुढे मेलेले तर अनुभवाचे बोल सांगतो, हे मात्र लक्षात ठेवा. तडपून मेले आमच्या पुढे, शेवटी त्यांच्या पाणी टाकायला देखील आग लावायला, त्यांच्या चितेला आग लावायला, त्यांच्या मड्याला आग लावायला स्वतः त्यांचा वंश देखील राहिलेलं नाहीये. काय काय करणीखोर माणसाचं मी असं लाईव्ह बघितलेलं आहे. काय सांगायचं, आमचं तर काय लपून बसायचं मित्रांनो, हे सत्य घटना आहे, हे खरं आहे. जसं पीक पिकतं तसंच झाड उगतं, तसंच मित्रांनो जर तुम्ही वाईट केलं तर वाईटाचं वाईटच उगतं, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल की नाभी बंधन कशामुळे करतात व कशामध्ये टाकून देतात, ह्याचे दुष्परिणाम काय आहेत नाभिबंधनाचे, हे देखील तुम्हाला कळलं. ह्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला जास्त त्रास होतो, पोटात दुखल्यासारखं होतं, पोटाला सतत पोटात काय ना काय काय आजार पडल्यासारखं होतं, पोट दुखणं होतं, हातपाय गळपाटून गेल्यासारखे होतात, डोकं चक्करल्यासारखं होतं किंवा चक्कर येतात सतभोवती निर्माण होतो किंवा आपल्या हाता शरीराला तणाव निर्माण होतो, भूक वेळेवर लागत नाही, म्हातारपण जास्त दिसून येतं. काय ह्याचे असे लक्षण आहेत. काय काहींचं तीन तीन महिन्याला देखील खाली होतं आणि भरपूरपणे प्रेट आल्यानंतर ते दुखतं देखील खूप भयानक दुखतं आणि त्यांच्या घरामध्ये सतत चिडचिडापणा, मारामारी, भांडणं हे त्यांच्या घरामध्ये चालत असतात. सुख त्यांच्या घरामध्ये कधी नसतं, त्यांच्या घरामध्ये फक्त दुःखच असतं. जेव्हा हे नाभिबंधन एखादी अवघड क्रिया आपण एखाद्यावर केली तर हे होऊ शकतं. आता हे क्रिया करत असताना कशामध्ये टाकून देतात तर बघा मित्रांनो, आपल्या शेजारीला बसलेला मुलगा किंवा स्त्री, एखादी बाई हे कशी असते काय असते आपण तिच्या पोटात बघ बघितलेलं नाही, तिच्या पोटात जाऊन आपण बघितलेलं नाही किंवा तिच्या डोक्यात जाऊन आपण बघितलेलं नाही.
एखाद्या जळण्यापोटी खाण्यापोटी कोण वडापावमध्ये टाकून देतं, कोण पाण्याच्या पाण्यामध्ये टाकून देतं, कोण चायमध्ये टाकून देतं, जास्त करून ते मिठाईमध्ये देखील टाकून दिलं जातं, जेणेकरून ते पावडर तिला आपण राजमोहिनी म्हणलं तरी चालेल. काही वशीकरणाच्या अजून वेगवेगळ्या पद्धती आहेत, मी त्याच्यावर देखील व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही यूट्यूब चॅनलवर व्हिडिओवर तुम्ही सर्च करून बघितलं तर तुम्हाला लवकरात लवकर दिसून देखील येईल. व्हिडिओ तुम्हाला कळला असेल मित्रांनो की नाभिबंधन म्हणजे काय. नाभिबंधन हे खूप भयंकर क्रिया आहे मित्रांनो, अवघड क्रिया, अघोऱ्याची क्रिया आहे, अघोऱ्यांची विद्या क्रिया आहे, ही लवकर निघत नाही. ह्याच्यासाठी योग्य प्रमाणे तांत्रिक लागतो, मांत्रिक लागतो, योग्य प्रमाणे विधी करून देवाच्या वाऱ्या करून हा विषय मिटवता येतो किंवा पोटातलं ते काय असेल ते टाकून ते काय असेल ते जे काय त्रास काय पावडर आहे त्याला जिरवता देखील येतं. पण तुम्हाला योग्य प्रमाणे मार्गदर्शन करणारा ह्याच्यामध्ये मुरणारा व्यक्तीकडे हे तुमचं निघू शकतं. काही लोकांनी आज बाजार मांडून बसलेले आहेत देवाच्या पोटी, ते तुमचं काढू शकणार नाहीत. ज्याच्या हातात देवाची परडी नाही, ज्याच्या अंगावर देवाची माळ नाही, ते देखील यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहे. त्याला काय त्याचं शास्त्र देखील माहीत नाही, ते देखील त्या यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहे. आणि योग्य प्रमाणे आपल्या ज्ञानाचा पाजळ, जशी जोत पाजळ तसं पाजळत आहे, हे मात्र लक्षात. त्याला कसलाही आधार सुधार नसला तरी काही व्हिडिओ बनवत आहेत. दुसरी गोष्ट काय, मंत्रांच्या नावाखाली काहीही बोलत आहेत, हा मंत्र चुकीचा, तो मंत्र चुकीचा, आमच्याकडे या योग्य प्रमाणे मंत्र बोलायला आम्ही एकवीसशे रुपये गेला, असं देखील बाजार चालू आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ज्याचं पटतं, ज्याचं खरं बोलणं पटतं आणि असे व्हिडिओ कुणीच बनवले नाहीत, असे व्हिडिओ जर तुम्हाला ते बघण्यास मिळायला भेटले, त्याच व्यक्तीकडून तुम्ही सगळं काय तुमचा उडघाला केला पाहिजे आणि तुमचं काय असेल त्यांना विचारलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्ही कुठल्या देवाधर्माचे भक्त असाल, देवीचे भक्त असाल, देवाचे भक्त असाल, चांगले किंवा उदव लिहायला मात्र विसरू नका कमेंटमध्ये. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटलाच्या नावानं चांगलं कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, वेगळी काहीतरी माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, काहीतरी मला पर्सनल विचारायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या त्या अटी वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जय धावजी मालक.